नमस्कार मित्रांनो, संसदेत निवडणुकांमधील सुधारणांबद्दल डिबेट चालू असताना, चर्चा सुरू असताना देशाचे गृहमंत्री अमित शहा भाषणाला उभे राहिले. काल विरोधी पक्षनेते असलेल्या राहुल गांधींनी जे आरोप केले होते त्यांना अमित शहानी उत्तरं द्यायला सुरुवात केली. जेमतेम तासभर झाला असेल आणि विरोधी पक्षाच्या सगळ्याच्या सगळ्या सदस्यांना पळता भुई थोडी झाली. त्यांनी घुसखोरांच्या मुद्द्यावर, म्हणजे बांगलादेश पाकिस्तानमधून घुसखोर आणून त्यांना मतदानाचा अधिकार देण्याच्या प्रक्रियेबद्दल अमित शहा बोलत असताना निषेध म्हणून लोकसभेतून सभात्याग केला. अतिशय लाजीरवाणी घटना विरोधी पक्षांसाठी, कारण काल राहुल गांधी ज्या आवेशात बोलत होते आणि आजही भाषणादरम्यान त्यांनी अमित शहांना थेट ललकारलं आणि सांगितलं असेल, हिंमत असेल तर माझ्याबरोबर चर्चा करून दाखवा, देशात चर्चा करून दाखवा, माझ्या या प्रश्नांची उत्तरं द्या. तेव्हा अमित शहांनी आपल्या शब्दांनी राहुल गांधींचं थोबाड फोडलं. त्यांना सांगितलं, ही संसदेच्या काही रीतिरिवाज असतात, इथे चर्चा होते, नौटंकी नाही. इथे मी काय बोलायचं हे मी ठरवतो, दुसरा कोणी मला सांगू शकत नाही, अगदी विरोधी पक्षनेताही सांगू शकत नाही. तुम्ही जे काल प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्या सगळ्यांची उत्तरं मी देत आहे, देणार आहे, पण मी काय बोलायचं, कशाची उत्तरं द्यायची हे तुम्ही सांगू शकत नाही. आणि राहुल गांधी गप्प बसले. काँग्रेसच्या इतरही खासदारांनी वेळोवेळी व्यत्यय आणण्याचा प्रयत्न केला, पण अमित शहांच्या शब्दांची धारच एवढी होती की विरोधी पक्षाचा सगळा आवेश गळून गेला. मुद्दा होता निवडणुकांच्या सुधारणेबद्दल, पण काँग्रेस पक्षाने दोन हजार चौदा नंतर निवडणुकांच्या सुधारणेसाठी निवडणूक आयोगाला आजवर एकही पत्र लिहिलेलं नाहीये किंवा एकही सूचना केलेली नाहीये. मग तुम्ही म्हणाल जे राहुल गांधी गेले सहा महिने करतायत, वर्षभर करतायत, ते काय आहे? वोट चोरी, वोट चोरी वगैरे. त्यांना हेही माहिती नाहीये की निवडणुकांमधले रिफॉर्म्स म्हणजे इलेक्टोरल रिफॉर्म्स म्हणजे निवडणुकांची पद्धत बदलणं, म्हणजे कदाचित एकाच वेळेला देशात राज्यांच्या विधानसभेसाठी आणि लोकसभेसाठी निवडणुका घेणं, याला निवडणूक सुधारणा म्हणता येऊ शकते.
जे काँग्रेस पक्ष आरोप करतोय, जे उबाठा सेना, राष्ट्रवादी, राजद, सपा वगैरेवाले आरोप करतायत, त्याला इलेक्टोरल रिफॉर्म्स म्हटलं जात नाही. त्यांना निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेबद्दल प्रश्न उपस्थित करणं झालं, त्याला निवडणुकातलं सुधारणा म्हणत नाही. आणि निवडणूक आयोग हा स्वायत्त आहे, त्याला त्याची प्रक्रिया ठरवण्याचा संपूर्ण अधिकार आहे. तो अधिकार देशाच्या संसदेने दिलेला आहे, संविधानाने दिलेला आहे. हे संविधान रचलं कोणाच्या काळात, तर पंडित जवाहरलाल नेहरू पंतप्रधान असताना निर्मिलं गेलं. आणि पंडित जवाहरलाल नेहरू असतील, लालबहादूर शास्त्री असतील, इंदिरा गांधी असतील, मोरारजी देसाई असतील, राजीव गांधी असतील किंवा त्याच्यानंतरचेही अटल बिहारी वाजपेयी असतील, नरसिंहराव असतील, या सगळ्यांच्या काळात निवडणूक आयुक्त केवळ पंतप्रधानांच्या शिफारसीने, पंतप्रधान राष्ट्रपतींना शिफारस करायचे, राष्ट्रपती त्याबाबत अध्यादेश किंवा नोटिफिकेशन काढायचे आणि त्यामुळे निवडणूक आयुक्त हा कायमच पंतप्रधानांच्या मर्जीनी निवडला जायचा. यापूर्वीचे निवडणूक आयुक्त जर बघितले तर त्याच्यामध्येही अनेक वादग्रस्त निवडणूक आयुक्त होते. नवीन चावला हे त्यातलं सगळ्यात मोठं उदाहरण आहे की जे स्वतः सोनिया गांधींसोबत काम करत होते त्यांना त्यांनी निवडणूक आयुक्त बनवलं. गिल होते ते निवडणूक आयुक्त म्हणून त्यांचा कार्यकाळ संपल्यानंतर त्यांना सरकारमध्ये मंत्री करण्यात आलं, पण त्यांच्याबद्दल अशा प्रकारचे आरोप कधी करण्यात आले नाहीत जसे आरोप काँग्रेस आणि उबाठा सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस, शरदचंद्र पवार गट आणि राजद आणि सपा आणि मनसे मोठा पक्ष हे सगळे ज्ञानेश कुमार यांच्या बाबत करत आहेत. आणि त्यामुळे राहुल गांधींनी जे आरोप केले त्याच्यात त्याच सगळ्या गोष्टी होत्या की दुबार नावं, त्याच्यात तेच गोष्टी होत्या की सी सी टी व्हीचं फुटेज पंचेचाळीस दिवसानंतर ते डिलीट का केलं जातं, त्याच्यामुळे पारदर्शकता रद्द होते, त्याच्यामध्ये तेच नेहमीचे आरोप करण्यात आले होते. या सगळ्या आरोपांना अमित शहांनी उत्तरं दिली. मतदाता यादीमधली पारदर्शकता, मतदात्यांची स्वतंत्रता आणि ई व्ही एम मोजणी पारदर्शकता आणि कशा प्रकारे सगळ्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची माणसं बसवण्यात येत आहेत वगैरे वगैरे हा त्याच्यामध्ये आरोप होता. आणि थोडक्यात बॅलटवर निवडणुका घेण्यात याव्यात हा त्या सगळ्यांचा होरा होता. अमित शहांनी अतिशय स्पष्टपणे सांगितलं की निवडणूक आयोग स्वायत्त आहे. ही जे सगळ्या निवडणुका घेताना एस आय आरची प्रक्रिया आहे ते जे इन्व्हेस्टिगेशन आहे, म्हणजे सखोल परीक्षण आहे, ते कशासाठी केलं जातं? तर हे तपासण्यासाठी की मतदाता हा भारताचाच नागरिक आहे, कारण जो भारताचा नागरिक नाही तो मतदान करू शकत नाही. दुसरी गोष्ट की हा जो मतदाता आहे तो कुठल्या गुन्ह्यामध्ये किंवा मानसिक अस्थैर्य वगैरे या सगळ्या गोष्टींनी ग्रासलेलं नाही, म्हणजे तो स्वतंत्र बुद्धीने मतदान करू शकतो का नाही हे तपासण्यासाठी ही तपासणी आवश्यक आहे. आणि त्यामुळे ही जी एस I R G केली जाते ती त्यांची यादी त्यांनी वाचून दाखवली की कशा प्रकारे पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळात अनेकदा, लालबहादूर शास्त्रींच्या काळात, इंदिरा गांधींच्या काळात, आणि ही एस I R दर टप्प्याटप्प्याने होते, त्याच्यातनं मतदार यादी तपासण्याचं काम केलं जातंय. गेल्या काही वर्षापूर्वी निवडणूक आयोगाला मतदात्यांची नावं रद्द करण्याचा अधिकार नाही असं स्पष्ट करण्यात आलं आणि त्यामुळे नावं रद्द करण्याची प्रक्रिया नसल्यामुळे ही दुबार नावं, कारण देशात लोकं एका ठिकाणून दुसऱ्या ठिकाणी पत्ता बदलतात आणि अमित शहांनी यादी वाचली कोणाकोणाची दुबार नावं आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्या मुंबईच्या माजी लाडक्या महापौर किशोरीताई पेडणेकर यांचं देखील नाव आहे. इतरांची बऱ्याच जणांची नावं आहेत, पण किशोरीताई पेडणेकर यांचं देखील त्याच्यामध्ये नाव आहे. मी सगळी यादी काही वाचून दाखवत नाही, पण तेजस्वी यादव यांचंही त्याच्यामध्ये नाव आहे. आणि म्हणूनच ती दुबार नावं शोधण्यासाठी आणि त्यातलं एकाच ठिकाणी ती मार्क करण्यासाठी ही प्रक्रिया राबवली जाते. मग मुद्दा आला मतचोरीचा आणि त्याच्यात ज्या प्रकारे काँग्रेसला बेइज्जत केलं अमित शहांनी, खरोखर म्हणजे त्यांनी सांगितलं जर देशातली सगळ्यात पहिली वोट चोरी कुठली झाली असेल तर ती काँग्रेसच्या अठ्ठावीस प्रदेशाध्यक्षांनी, म्हणजे त्यांच्या लोकांनी सरदार वल्लभभाई पटेल देशाचे पंतप्रधान व्हावेत, काँग्रेसचे नेते व्हावेत म्हणून आपलं मत दिलं होतं आणि नेहरूंना केवळ दोन मतं मिळाली होती, तरी देखील नेहरू काँग्रेसचे अध्यक्ष आणि देशाचे पंतप्रधान झाले. नंतर त्यांनी सांगितलं कशा प्रकारे इंदिरा गांधींच्या काळामध्ये न्यायालयाचा निर्णय होता, तो न्यायालयाचा निर्णय इंदिरा गांधींच्या विरोधात गेल्यावर थेट लोकशाही प्रक्रियाच गुंडाळण्यात आली आणि देशात आणीबाणी लावण्यात आली. आणि एवढंच नाही तर पंतप्रधानांबद्दल कोणते आरोप करता येणार नाहीत असाच, म्हणजे जसं नेहरूंनी स्वतः स्वतःला भारतरत्न दिला तसंच इंदिरा गांधी स्वतःच स्वतःला इम्युनिटी घोषित केली की पंतप्रधान विरुद्ध, त्यांच्या निवडणुकीविरुद्ध, त्यांच्याविरुद्ध खटलाच दाखल करता येणार नाही. त्याच्यानंतर ते राजीव गांधींकडे वळले. त्याच्यानंतर त्यांनी कशा प्रकारे मताचा गैरवापर करता येतो की सोनिया गांधी देशाच्या नागरिक झाल्या त्याच्या आधीच त्यांनी निवडणुकीत मतदान केलं, म्हणजे इटलीच्या नागरिक असताना सोनिया गांधींनी देशात मतदान केलं होतं, याच्याबद्दलची चर्चा.
आणि त्यामुळे या सगळ्या गोष्टी सूर्यप्रकाशात समोर असताना काँग्रेस पक्षाकडनं जे आरोप केले जात आहेत ते खरोखर नादान प्रकारचे आहेत. आणि मग अमित शाह वळले की मग हे नेमकं कशासाठी चालू आहे, तर हे सगळं बांगलादेशी घुसखोरांना नावं शोधून डिटेक्ट, डिलीट अँड डिपोर्ट, नावं शोधा, त्यांना शोधा बांगलादेशी घुसखोरांना, त्यांची नावं रद्द करा मतदार यादीतून आणि त्यांना देशाबाहेर पाठवा. ही जेव्हा मोहीम हाती घेतली तेव्हा ज्या लोकांनी निवडणुका निष्पक्ष नाहीत, पारदर्शक नाहीत म्हणून कांगावा सुरू केला. जेव्हा बॅलटवर मतदान होत होतं तेव्हा मतपेट्या चोरण्याचे कार्यक्रम देशात होत होते. देशातल्या जाणत्या लोकांनी एकदा शाई लावली की ती शाई पुसा आणि पुन्हा मतदान करा असं आपल्या जाणत्या मतदारांना सांगितलं होतं, हेही आपल्याला आठवतंय. आणि त्यामुळे जेव्हा ई व्ही एमवर मतदान सुरू केलं तेव्हा हे सगळे गोरखधंदे बंद झाले. आणि राहता राहिला मुद्दा निवडणूक आयोगाच्या नेमणुकीचा, त्याचंही उत्तर अमित शहांनी दिलं. खरं तर ह्या सगळ्या गोष्टी लख सूर्यप्रकाशात आहेत. पूर्वी पंतप्रधान निवडणूक आयुक्त नेमायचे, न्यायालयाने नंतर सांगितलं की याबाबत कायदा करणं आवश्यक आहे, संसदेने कायदा करावा की निवडणूक आयोग त्याचे जे सदस्य आहेत त्यांना कोणी नेमावं, आणि मग असं ठरलं की कायदा केला जावा. आणि मोदी सरकारच्या काळात हा कायदा काही ठराविक मुदतीत केला गेला नाही आणि म्हणून न्यायालयाने स्वतःच एक समिती नेमली आणि त्याच्यामध्ये त्यांनी पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती, म्हणजे न्यायालयाने स्वतःलाच त्याच्यामध्ये सदस्य बनवून घेतलं आणि संसदेला सांगितलं बघा तुम्ही कायदा केला नाहीत म्हणून आम्ही असं केलं, तुम्ही कायदा करा. आणि मग संसदेने कायदा केला आणि या कायद्याद्वारे पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि सर्वोच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशांच्या ऐवजी मंत्रिमंडळातील एक सदस्य अशा तीन जणांची समिती नेली. त्याच्या विरुद्ध विरोधी पक्षांनी कांगावा सुरू केला. म्हणजे जेव्हा त्यांची सत्ता होती तेव्हा त्यांच्याच पक्षाचे पंतप्रधान निवडणूक आयुक्त नेमायचे, त्याच्याबद्दल त्यांना कोणतीही हरकत नव्हती. परंतु आता जेव्हा विरोधी पक्षनेत्यालाही या समितीत स्थान मिळालं, पण सत्ताधारी पक्षाचे पंतप्रधान आणि ज्येष्ठ मंत्री म्हणजे दोन विरुद्ध एक झालं, तेव्हा त्यांनी कांगावा सुरू केला की निवडणूक आयोग त्याच्या सदस्यांची नेमणूक निष्पक्ष नाहीये. म्हणजे बघा, जेव्हा एकटाच माणूस निवड करायचा तेव्हा ती निष्पक्ष होती, आता तीन माणसं त्याच्यामध्ये दोन विरुद्ध एक असं मतदान होतं म्हणून ती निष्पक्ष नाहीये. तेव्हा अमित शाह म्हणले की इथे सत्ताधारी कोण आणि विरोधी कोण ही जनता ठरवते. आम्ही बहुमतात आहोत म्हणून आम्हाला दोन आहेत, तुम्ही अल्पमतात आहात म्हणून तुम्हाला एक आकडा आहे. जेव्हा तुम्ही सत्तेवर याल तेव्हा दोन सदस्य तुमचे असतील.
पण या निमित्ताने देशाच्या चर्चेचा स्तर खालावलेला आहे. निवडणुकांबद्दल, निवडणूक आयोगाबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जाते आणि हे सगळं अमित शहानी अतिशय सुस्पष्टपणे, आक्रमकपणे संसदेत, लोकसभेमध्ये सांगितलं. तेव्हा राहुल गांधी जे मोठ्या आवेशात आले होते, रणांगण सोडून पसार झाले. आता फक्त ते लोकसभा सोडून पसार झाले का देश सोडून पसार होतात? कारण असा चूर्ण मिळालं खायला की ते पचत नाही आणि मग ते पचलं नाही की मग बँकॉकला जाऊन थोडी शांती किंवा आणखीन कुठल्या जागी, इटली असेल, स्वित्झर्लंड असेल, अशा जागी जाऊन शांतीसाठी, मनशांतीसाठी दक्षिण अमेरिका हल्ली जायला लागलेले आणि त्यामुळे ते देखील बघणं महत्त्वाचं आहे. पण ही जी चर्चा आहे निवडणुकांमधल्या सुधारणाबद्दलची, ती निवडणुकांतल्या सुधारणाबद्दल चर्चाच नव्हती, कारण काँग्रेसला निवडणुकातल्या सुधारणा हा मुद्दाच नव्हता. निवडणूक आयोगाच्या कारभारावर चर्चा करायची होती, पण विषय आणला निवडणुकांमधल्या सुधारणाचा. म्हणून म्हटलं की यांची पात्रता आहे, ही यांची समज आहे राजकारणाची आणि एक हत्ती सत्ता मागतायत की माझ्या हातात सत्ता द्या, बघा मी कसं सगळं सरळ करून टाकतो. पण ज्यांना हीच गोष्ट कळत नाही, मुदलातच जिथे गोंधळ आहे, त्यांच्या हातात देशाचं भवितव्य खरोखरच किती सुरक्षित आहे याचा विचार आपण सगळ्यांनी करायचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.